INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना तिसऱ्यांदा निवडून आणण्याचा युवा सेनेचा निर्धार. युवा सेनेचे युवा नेतृत्व निखिल सुनील चौधरी यांच्या प्रमुख आधिपत्याखाली युवा सेनेचे निशांत पाटील, हेमंत जाधव, चंद्रकांत भोईर, चंद्रकांत मोटे आदी युवा सेना पदाधिकारी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची विकास कामे तथा पक्षाचा जाहीरनामा घराघरात पोहोचवणार. युवा सेनेचे ज्येष्ठ श्रेष्ठ युवा नेतृत्व, कल्याण लोकसभेचे उच्च शिक्षित संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे पुन्हा एकदा कल्याण लोकसभा मतदारसंघातून खासदारकीची निवडणूक लढवणार असून त्याच अनुषंगाने युवा सेनेच्या माध्यमातून युवा सेनेचे निखिल चौधरी यांच्या प्रमुख आधिपत्याखाली युवा सेना शहर प्रमुख अंबरनाथ पूर्व निशांत पाटील, विधानसभा प्रमुख हेमंत जाधव, कल्याण जिल्हा संपर्क प्रमुख चंद्रकांत भोईर, शहर संघटक चंद्रकांत मोटे तसेच सहसचिव संचित बिरमाने आदी युवासेना पदाधिकाऱ्यांनी कंबर कसली असून युवा सेनेचे ज्येष्ठ श्रेष्ठ युवा नेतृत्व तसेच कल्याण लोकसभेचे उच्च शिक्षित संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या गत 2 टर्म अर्थात 10 वर्षाच्या कालावधी अंतर्गत मध्य रेल्वेच्या तिसऱ्या मार्गिकेचे काम असो अथवा डोंबिवली येथील पासपोर्ट कार्यालय, अंबरनाथ परिक्षेत्रातील तब्बल 90% कॉन्क्रीट रोड, अंबरनाथकरांसाठी स्वतःचा होम प्लॅटफॉर्म, विविध रोजगार मेळाव्याच्या आयोजनात हजारो बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्धता, विद्यार्थ्यांसाठी UPSC भवन, वाचनालय, मेडिकल कॉलेज तसेच प्राचीन शिवमंदिर तसेच शिवमंदिर कॉरिडॉर परिसर सुशोभीकरणाअंतर्गत तब्बल 150 कोटींच्या निधीची उपलब्धता तसेच आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिव फेस्टिवलचे आयोजन, अंबरनाथ शूटिंग रेंज असे इतर अनेक लोकोपयोगी महत्वाकांक्षी प्रकल्प राबवणाऱ्या तरुण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण लोकसभा मतदारसंघात केलेली विकास कामे तथा पक्षाचा जाहीरनामा घराघरात पोहोचवण्याचा मानस युवा सेनेचे निखिल चौधरी यांनी यावेळेस व्यक्त केला. तसेच मतदारसंघातील विविध समस्या तथा प्रश्न संसदेत कार्यकुशलतेने मांडल्यामुळे संसदरत्न पुरस्कार पटकावणाऱ्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे सर्वाधिक मताधिक्याने निवडून येतील असा ठाम विश्वास देखील युवा सेनेच्या माध्यमातून निखिल चौधरी यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
माननीय आमदार बालाजी किनीकर, गोपालजी लांडगे साहेब, सुनीलजी चौधरी व महाराष्ट्राचे सचिव दीपेशजी म्हात्रे यांच्या मार्गदर्शना नेतृत्वाखाली अंबरनाथची युवासेना व अंबरनाथचे विविध संस्थेचे युवक इथे एकजूट झालेले आहेत आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचं जे मॅनिफेस्टो आहे, जो जाहीरनामा आहे, तो घरोघरी घेऊन जाऊन लोकांना त्याची माहिती आणि लोकांचं जे प्रेम साहेबांसाठी ते आम्ही तिथे जाऊन व्यक्त करणार आहे आणि लोकांबरोबर बोलणार आहे. युवकांचा प्रेरणास्थान असलेले डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, यूथ फॉर यूथ, युवकांचा युवा नेतृत्व श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्यासाठी आम्ही सगळे युवक खूप उत्सुक आहोत की खासदार साहेबच आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हेच पुन्हा एकदा खासदार होणार आहेत आणि भरघोस मताने आम्ही त्यांना निवडून आणणार आहे, हे आम्ही इथे ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार. माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचं काम बघून, यांचा नेतृत्वगुण बघून असंख्य युवक युवती हे सामाजिक संघटनेत काम करणारे सगळे युवक हे सर्व त्यांचं काम म्हणून त्यांची प्रेरणा घेऊन आपोआप पक्षाशी जोडले गेलेत आणि त्यांनी कामसुद्धा चालू केलेलं आहे श्रीकांत शिंदेचं. आणि हेच आम्ही सर्व जण श्रीकांत शिंदेचं काम हे घरोघरी पोहोचवणार आहोत.
डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे रोजगार मेळावे लागले होते त्यांच्यात कमीत कमी 30 ते 40 हजार लोक नोकरीला लागले. त्यांच्या त्यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या हे करण्यात भरपूर लोक आमच्याशी येऊन आता जुळलेले आहेत. आता तेच आम्ही मुद्दा घेऊन आम्ही प्रत्येक घरोघरी त्यांच्या सांगणार, एवढे लोक आम्ही कामाला लावले, ते सगळ्या घरोघरी पोहोचवणार आहोत आणि त्यांचं काम आता आम्ही चालू केलेलं आहे.
महाराष्ट्र अंबरनाथ युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही युवकांना जोडण्यासाठी आज आम्ही युवा मॅरेथॉन आयोजित केली होती. यामध्ये आम्हाला अनेक युवकांचा, युवतींचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
10 वर्षामध्ये आपल्या डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब खासदार साहेबांनी जी आपल्यावर कामं केली ती कामं आज युवा सेना पूर्ण अंबरनाथ शहरामध्ये पोहोचवण्याचं काम करत आहे. आणि प्रत्येक मतदार राजाला माझी एकच विनंती आहे, घेऊन शिवछत्रपतींचा आशीर्वाद देऊया श्रीकांत शिंदे साहेबांना साथ. जय महाराष्ट्र, जय शिवराय.